आय पी एल दोन हजार पंचवीस चे वेळापत्रक जाहीर झाले आहे तर आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत रॉयल चॅलेंजेस बेंगलोर चे वेळापत्रक आपण विराट कोहलीचे फॅन असाल क्रिकेटचे फॅन असाल तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर मात्र मग बावीस मार्च पासून आय पी ला सुरुवात होणार आहे आयपीएलचा पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंज बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे तर आपण या मध्ये पाहणार आहोत रॉयल चॅलेंजेस बंगलोर ची संपूर्ण वेळा मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनल वरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या महाडी गुण अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तर मित्रांनो रॉयल चॅलेंजेस बेंगलोरचा पहिला सामना बावीस मार्च रोजी कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजेस बंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे हा सामना कोलकाताच्या इडन गार्डन स्टेडियम वरती होणार आहे रॉयल चॅलेंज बेंगलोरचा दुसरा सामना हा चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजेस बेंगलोर हा अठ्ठावीस मार्च रोजी चेन्नईच्या मैदानावरती खेळला आहे नंतर दोन एप्रिल रोजी रॉयल चॅलेंजेस बेंगलोर विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल नंतर सात एप्रिल रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजेस बेंगलोर हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती खेळला जाईल नंतर दहा एप्रिलला बेंगलोर विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल यानंतर तेरा एप्रिलला राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅनिस बेंगलोर हा सामना जयपूरच्या मैदानावरती खेळला जाईल नंतर अठरा एप्रिलला रॉयल्स चॅनिस विरुद्ध पंजाब किंग्स हा सामनाही बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल नंतर वीस एप्रिल रोजी तर पंजाब किंग्स विरुद्ध रॉयल चॅनिश बेंगलोर हा सामना मोलानपूर या स्टेडियमवरती खेळला जाईल नंतर चोवीस फे एप्रिलला रॉयल चॅलेंज विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल नंतर सत्तावीस एप्रिलला दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजेस बेंगलोर हा सामना दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाईल नंतर तीन मे रोजी रॉयल चॅलेंजेसंग विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना बेंगलोरच्या मैदानावरती खेळला जाईल नंतर नऊ मेला लखनौ सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजेस बेंगलोर हा सामना लखनौच्या स्टेडियमवरती खेळला जाईल नंतर तेरा मेला रॉयल चॅलेंजेस बेंगलोर विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद आसामा चा सा दो हा सामना बेंगलोरच्या चिन्हास्वामी स्टेडियम खेळला जाईल आणि रॉयल चॅलेंज बेंगलोरचा साखळी फेरीतील लास्टाचा सामना सतरा मे रोजी रॉयल चॅलेंज बेंगलोर विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा बेंगलोरच्या मैदानावरती खेळला जाईल तर मित्रांनो असे असणार हे रॉयल चॅलेंज बेंगलोरचे या आय पी एलमध्ये मध्ये वेळापत्रक तर मित्रांनो रॉयल चॅलेंज बेंगलोर आतापर्यंत एकदाही एलचा किताब त्यांनी जिंकलेला नाही तर यावर्षी रॉयल चॅलेंज बेंगलोरची टीम आपला पी एलचा पहिला किताब जिंकतील का पहिली ट्रॉफी जिंकतील का आपणच काढते पण कमेंट सेशन मध्ये सांगा आणि मित्रांनो आपण विराट कोहली महेंद्रसिंग धोनी रोहित शर्माचे फॅन असाल आणि आपणाच क्रिकेटची आवड असेल तर आमचा क्रिकेट मराठी हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा या चॅनलवर आपण क्रिकेटच्या महाराष्ट्र अपडेट्स पाहतो